आज आम्ही तुम्हाला अशा एका लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिचा पहिला पती हा लोकप्रिय कलाकार आहे, अभिनेता आहे, पण तिचं हे नातं फार काळ टिकू शकलं नाही आणि त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. घटस्फोटाच्या कारणाविषयी या अभिनेत्रीनं किंवा या अभिनेत्यानं कधीच कुठे वाच्यता केली नाही. पहिलं लग्न अपयशी ठरल्यानंतर या अभिनेत्रीनं दुसरं लग्न केलं, ते एका लोकप्रिय व्यावसायिकासोबत. ही अभिनेत्री आहे sonali kulkarni. Sonali कुलकर्णीनं लोकप्रिय अभिनेते आणि दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांच्यासोबत संसार थाटला होता. चंद्रकांत कुलकर्णी यांना तुम्ही ओळखलं असेल. त्यांना आपण वाडा चिरेबंदीसारखं नाटक, बिनधास्त, तुकाराम, फॅमिली कट्टा, दुसरी गोष्ट अशा चित्रपटांसाठी ओळखतो. सोनाली आणि चंद्रकांत यांनी आपल्या घटस्फोटाबद्दल कधीच कुठेच खुलासा केला नाही. तसेच या दोघांनी एकमेकांवर कधीही कोणतेही आरोप केले नाहीत. पहिलं लग्न आणि घटस्फोटावर या दोघांनी कायम चुप्पी ठेवली. या दोघांना मूल नव्हतं. यानंतर सोनालीनं दोन हजार दहामध्ये बिझनेसमन नचिकेत पंतवैद्य यांच्यासोबत संसार थाटला. नचिकेत हे बिझनेसमन असून त्यांनी Star Plus, Sony Entertainment, Alt Balaji सारख्या कंपन्यांमध्ये मोठी पदं भूषवली आहेत. अल्ट बालाजीचे ते सीईओ होते, तर त्यांनी बालाजी टेलिफिल्म्ससोबतही काम केलं आहे. नचिकेत आणि सोनाली यांना कावेरी ही गोड मुलगी आहे. सोनालीचं एक वक्तव्य काही महिन्यांपूर्वी खूपच वादग्रस्त ठरलं होतं. ते म्हणजे तिनं म्हटलं होतं की भारतातील महिला आळशी झाल्या आहेत आणि त्यांना चांगला कमवणारा आणि श्रीमंत, ज्याचं घरही चांगलं असेल असा नवरा किंवा प्रियकर हवा असतो. यानंतर सोनालीला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. तर मग तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.